नमस्कार, मी ऋतुजा पारसे, जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात आजच्या ताज्या बातम्या.
जत शहरात चुकीच्या पद्धतीने केलेली घरपट्टी करवाढ रद्द होईपर्यंत लढा देणार संजयराव कांबळे. जत नगरपालिकेने एका खाजगी संस्थेच्या मार्फत चुकीच्या पद्धतीने सर्वे करून अवाच्या सव्वा घरपट्टी आकारणी केली आहे. घरपट्टीच्या पावत्या घरोघरी वाटप चालू केले असून दिनांक दहा सात दोन हजार चोवीसपर्यंत हरकती घेण्यास मुदत दिलेली आहे. घरपट्टी आकारणी करतेवेळी वाणिज्य व निवासी असे दोन प्रकारे केली असून साधारणतः ही घरपट्टी एकवीस टक्क्याने आकारणी केलेली आहे. एकवीस टक्केमध्ये वेगवेगळ्या प्रकारची करवसुली आकारणी केलेली आहे. शैक्षणिक कर, रोजगार हमी कर, अग्निशमक कर आणि वेगवेगळ्या प्रकारचे कर आकारणी केलेले आहेत. हे कर प्रणाली सामान्य जतकरांना जाचक व चुकीचे परवडणारे नाहीत. स्वतःचे घर असून सुद्धा भाड्याने राहण्याची वेळ आली काय अशी जतवासियांची परिस्थिती झाली आहे. व्यापारी वर्गांना तर लाखोच्या पटीत कर आकारणी केले आहेत. गतवर्षी पाऊस नसल्याने दुष्काळ सदस्य परिस दुष्काळ सदृश परिस्थिती आहे. शेतकरी वर्ग आर्थिक संकटात असल्याने बाजारपेठेत मोठी मंदी आहे. सर्वच दुकानदारांची आर्थिक कोंडी झाली असून त्यात हा तेरावा महिना अशी परिस्थिती झाली आहे. वर्षभर झालेली व्यवसायातील नफ्याची रक्कम नगरपालिकेला कराच्या रूपाने देऊन आपण उपाशी बसण्याची वेळ येते की काय अशी नगरपालिकेची अवस्था झाली आहे. सध्या शैक्षणिक वर्षाची सुरुवात झाली असून मुला-मुलींच्या शिक्षणाची फी भरताना नाकीनऊ आले आहेत. त्यात घरपट्टीने सर्वसामान्य नागरिकांचे कंबरडे मोडले आहे. याबाबत नागरिक व वेगवेगळ्या राजकीय पक्षांचे नेते मंडळी व कार्यकर्ते यांनी मोठ्या प्रमाणात नगरपालिकेच्या विरोधात उठाव केला आहे. त्यामुळे कालच उपविभागीय अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक पार पडली, परंतु या बैठकीतून कोणताही तोडगा निघाला नाही. त्याचबरोबर नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांनी आलेल्या सर्व पदाधिकारी व नागरिकांना समाधानकारक उत्तर देऊ शकले नाहीत. त्यामुळे संतप्त झालेल्या नेते मंडळींनी जत शहर कृती समिती स्थापन केली असून यामध्ये सर्व स्तरातील नागरिकांचा समावेश आहे. नगरपरिषद निर्णयाविरोधात आवाज उठवण्याचे ठरले आहे. रिपाईचे पश्चिम महाराष्ट्र सचिव संजय कांबळे यांनी शुक्रवारी जत बंदचे आवाहन केले होते. या आव्हानाला जत शहर सुधारक कृती समिती, शिवसेना उबाठा, कापड व्यापारी संघटना व व्यापारी संघटना तसेच लहान मोठी संघटना व पक्ष यांनी जाहीर पाठिंबा दर्शवला. शुक्रवारी सकाळी मुख्य बाजारपेठेत आरपीआय, शिवसेना शहर सुधार समिती, व्यापारी संघटनेचे प्रमुख पदाधिकारी यांनी एक फेरी काढून बंदचे आवाहन केले. या अहवालाला सर्वांनी प्रतिसाद दिला. जत शहर बंद शंभर टक्के यशस्वी करण्यास मदत केली. यावेळी Republican Party of India Athawale पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र सचिव संजयराव कांबळे, शहर सुधारक कृती समितीचे अध्यक्ष प्रभाकर भाऊ जाधव, शिवसेना उबाठा गटाचे तालुका अध्यक्ष अमित दुधाळ, रिपाईचे जिल्हा उपाध्यक्ष विकास साबळे, तालुका अध्यक्ष संजय कांबळे, युवक तालुका अध्यक्ष सुभाष कांबळे, व्यापारी संघटनेचे अध्यक्ष किरण बिजरगी, शांतीलाल ओसवाल, राजू ओसवाल, अरविंद ओसवाल, मंजुनाथ मोगली, संदीप पाटील, चिदानंद कल्याणी, भीमू कोरे, अप्पासाहेब धंदरगी, पिंटू मोगली, शिव दुगाननी, पप्पू परेट, बसपाचे श्रीकांत सोनवणे, संतोष मोटे, पिंटू गायकवाड, सागर ऐनापुरे, महादेव हुजगोंड, रामकृष्ण गंगणे, बजरंग चव्हाण व व्यापारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज ज्या पद्धतीने नगरपालिकेने वाढीव कर व्यापाऱ्यांवर लादला गेलेला आहे, त्या ज जतवासियांना व व्यापाऱ्यांना ज्या पद्धतीने सर्व पक्षीयांनी आम्हाला पाठिंबा देऊन क ह्या कर रद्द रद्दच्या बाबतीत जो पुढाकार आणि जे हे क चालू आहे हे रद्द करण्यासाठी सर्व व्यापाऱ्यांनी ज्या पद्धतीनं सहकार्य केले, हा सहकार्य आणि हा उठाव ह्याच पद्धतीने जोपर्यंत रद्द होत नाही तोपर्यंत आपल्याला करावंच लागणार आहे. ह्या गोष्टी बाबतीत या र कराच्या संदर्भात सर्व पक्षीयांनी आम्हाला सर्व व्यापाऱ्यांना भरपूर स साथ व समर्थन दिलेलं आहे. ह्या सगळ्यांचा मी आभार व्यक्त करतो एक व्यापारी संघटनेच्या नात्याने, आणि असाच सगळ्यांचा पाठिंबा राहावा आणि स व्यापाऱ्यांनी जागरूक राहावी एवढीच मी विनंती करतो.
बोला.
हे सांगा.
कर प्रणाली जवळजवळ एकवीस टक्क्याने वाढ करण्यात आलेली आहे आणि माझ्या जत शहरातील जनतेवर लादलेला अन्यायकारक कर कर आहे आणि हा कर रद्द होण्यासाठी गेले दहा दिवस सर्व पक्षी नेते, पदाधिकारी आणि विशेषतः जत शहरातील सर्व व्यापारी बंधू अगदी सकाळपासून शंभर टक्के बंद केलेला आहे आणि त्यांच्या भावना व्यापाऱ्यांच्या तीव्र आहेत. कारण आज आपण बघितलं, वाणिज्य असेल, निवासी असेल, भाडेकरू असेल, तर पूर्वी आठ हजार घरपट्टी येत होती, त्या ठिकाणी आज नगरपालिकेनं एक लाख वीस हजार हा लादलेला कर आहे, तो रद्द व्हावा. अन्यायकारक रद्द कर आहे, तो आम्हाला मान्य नाही. आणि कालची बैठक जी झाली, प्रांत मुख्याधिकारी, आमदार साहेब, माजी आमदार साहेब आणि जत शहरातील सर्व व्यापारी बंधू, डॉक्टर, इंजिनियर, वकील आणि सर्व पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. पण मुख्याधिकाऱ्यांनी स्पष्ट सांगितलं, मला करता येणार नाही. बांधवांनो, मी आपल्याला विनंती करतो आपल्या या माध्यमातून की सर्वसामान्य जनता असेल, व्यापारी असेल, त्यांच्यावर अन्यायकारक कर झालेला आहे. तुम्ही जागृत व्हा, एकत्रित या. जोपर्यंत आपल्या तीव्र भावना जिल्ह्याला, राज्याला कळत नाही तोपर्यंत कर रद्द म्हणजे रद्द होणार नाही. आम्ही मग काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, भाजप असेल, सेना असेल, Republican Party of India Athawale असेल, अन्य पक्ष असतील, या सर्व पक्षांनी एकत्रित येऊन आम्ही रद्द होईपर्यंत हा लढा जतच्या शहरातील जनतेसाठी असाच चालू ठेवणार आहे. आणि माझी व्यापारी बंधूंना कळकळीची विनंती आहे की आपण संध्याकाळपर्यंत दुकाने उघडू नका, कारण हा आपला तीव्र भावनेचा रिपोर्ट वरपर्यंत गेला पाहिजे आणि तुम्ही एकत्रित असल्यामुळं कर रद्द ही होणार मला ठाम अश ठाम आहे. आणि म्हणून आजच्या बंदला चांगला प्रतिसाद दिला त्याबद्दल मी सर्व किराणा दुकान असेल, कापड व्यापारी असेल, पानटपरी असेल, छोटे मोठे व्यापारी असतील, हॉटेल असेल, तुमचे औषधाची दुकानं असतील, शेतीची दुकाने, कृषीची असतील, या सर्वांनी बंदमध्ये सहभागी झाला त्याबद्दल मी सर्व पक्षांच्या वतीनं या ठिकाणी आपला आभार मानतो, थांबतो. धन्यवाद.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.